श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की मी नवीनच यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे आणि असं आहे की मी केंद्रामध्ये जात असते, रेग्युलर जात असते. आणि तसंच काय झालं की केंद्रामध्ये मला असा एक अनुभव आला की तिथे एक ताई येत होत्या, तर रेग्युलर येत होत्या केंद्रामध्ये रेग्युलर, कारण की त्यांना खूप श्रद्धा होती स्वामींवर, त्यांना खूप विश्वास पण होता. तर त्यामुळे नाही का त्या खूप येत होत्या. पण त्यांचे एक प्रॉब्लेम होते की त्यांचे जे हजबंड होते ते खूप धूम्रपान म्हणजे तसंच अजून म्हणता ना दारू वगैरे पित होते, ड्रिंक करत होते. तर मग त्यामुळे ते येत होत्या, रेग्युलर येत होत्या. मग मी त्यांना विचारलं, मी नवीन नवीनच केंद्रामध्ये जात होते तेव्हा, तर मी त्यांना म्हटलं की ताई तुम्ही किती दिवसापासून येता केंद्रामध्ये? तर त्या म्हटल्या की मी मठामध्ये खूप तरी 4-5 वर्षापासून येते म्हणे. म्हटलं हो का? मग म्हणलं तुम्हाला खूप अनुभव आलेला असेल. मग त्या म्हणे हो मला खूप अनुभव आलेले. मग त्यांनी मला त्यांचे अनुभव सांगितले, तसंच त्यांनी मला दुसऱ्यांचे पण अनुभव सांगितले. आणि मग मला त्या म्हणल्या की तू पण कधीपासून येते? मग मी म्हटलं आता मला 7-8 महिने झाले मी येऊ लागले. म्हटलं मला पण खूप अनुभव आले म्हटलं स्वामींचे. मग त्या म्हणे हो का? मग त्या मला सांगायला लागल्या की त्यांचे हजबंड दारू वगैरे पिता, ड्रिंक वगैरे करता म्हणे, तर मग म्हणून मी स्वामींच्या केंद्रामध्ये येते म्हणे. आणि एक किती 1-1.5 महिना झाला म्हणे, तर आता त्यांची ड्रिंक सुटली. तर मग मी म्हटलं हो खूप चांगलं झालं. मग ते म्हणे हो. मग त्यामुळं मग त्या मला सांगायला लागल्या की कसं काय काय. तर मग मी त्यांना म्हणलं कसं काय सुटली तुमच्या, मग तुम्ही काय काय केलं? तर त्या म्हणे मी रेग्युलर स्वामींच्या केंद्रामध्ये होती आणि जे काही तिथली विभूती आहे स्वामींची, जे काही अगरबत्ती वगैरे लावताना ती विभूती पडलेली असते, तर ती विभूती मी घरी न्यायची म्हणे आणि ती विभूती मी पाण्यात टाकायची. पाण्यात म्हणजे घरी जे पिण्याचं पाणी असतं ना, कुणी जार वापरतं कुणी नळाचं पाणी वापरतं, तर त्याच्यामध्ये त्या हंड्यामध्ये म्हणा किंवा बॉटलमध्ये कुणी फ्रीजमध्ये ठेवत असतं, तर मग त्याच्यामध्ये ते टाकून ठेवायच्या. मग त्या काय करायच्या, त्यांचे हजबंड आले की कामावून मग त्यांना ते ते पाणी द्यायचे. त्यांचे हजबंड रेग्युलर दारू पित होते, पण मग ते जसं जसं त्यांनी ती विभूती रोजच त्या पाण्यात मिसळवायच्या, त्यांच्या आंघोळीच्या पाण्यात पण थोडीशी टाकायच्या. आणि मग असं करत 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 त्यांच्या हजबंडची म्हणजे काय अचानकच त्यांच्या हजबंडनी एक दिवस दारूच नाही पिली. त्या दिवशी होता गुरुवार, त्यांनी दारूच नाही पिली. मग त्यांना एवढी खुशी झाली, ते घरी आले त्यांचे हजबंड तेव्हा त्यांना खूप खुशी झाली की यांनी आज दारू नाही पिली. मग त्यांना आश्चर्य वाटायला लागलं की नाही खरंच गड्या स्वामींनी त्यांना सपोर्ट करणं चालू केले. मग असं करता करता रोज टाकायच्या, रोज टाकायच्या. मग असं करता करता त्यांचे हजबंडची दारू सुटत गेली, तर ती आता मग सुटूनच गेली, म्हणजे हमेशासाठी बंद झाली ती. तर त्यामुळं मग त्यांनी ठरवलं की मी स्वामींच्या आता मठामध्ये हमेशा जाईल, हमेशा जाईल. मग त्यांनी त्यांच्या हसबंडला पण सांगणं चालू केलं की तुम्ही पण माझ्यासोबत चला जा म्हणे. पण त्यांचे हसबंड मानत नव्हते, म्हणे नाही मला येत नाही, यायचं नाही. पण मग काही दिवसांना ते पण तयार झाले. मग त्या मला सांगत होते की असं झालंय म्हणे की माझे हसबंड खूप दारू पित होते, पण आता ते पित नाही. त्याच्यामुळं असं काही त्यांना अनुभव आलेला आहे. आणि तसंच एक अजून खूप सारे अनुभव आहेत, त्या मला शेअर करत होत्या. आणि आत्ताच स्वामींची आत्ता पुण्यतिथी झाली, तर तेव्हा पण स्वामींचा असा अनुभव होता की तिथे एक ताई आलेले होते, त्यांचा पण एक चांगला अनुभव आहे. तर तो मी तुम्हाला तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. तर असं काही होतं की तुम्ही जर स्वामींचे जे विभूती मिळत असते मठामध्ये तुम्ही जायचं केंद्रामध्ये, ज्या काही लेडीज असतात का, तर त्यांचे हसबंड दारू वगैरे पितात, ड्रिंक करण्याची सवय असते, एकतर मागं लेकरं वगैरे असतात, तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, तुम्ही केंद्रामध्ये स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं, एकदम मनोभावाने स्वामींना प्रार्थना करायची. तसं पण तुम्ही मठामध्ये गेले ना तर खूप शांत वाटतं, खूपच मन स्थिर होतं, आपल्या गोंधळलेलं मन खूप स्थिर होतं. खरंच मला पण स्वामींचे खूप अनुभव आहे आणि अजून पण मला स्वामींचे खूप अनुभव येता येतं. म्हणून मला असं वाटलं की मी स्वामींवरती एखादा व्हिडिओ बनवा आणि तो पब्लिकमध्ये सगळ्यांना कळलं पाहिजे की हो, स्वामींचे खरंच खूप साक्षात्कार आहे, स्वामी खरंच महान आहे, की त्यांनी त्यांचे अनुभव खूप जणांना खूप म्हणजे खूप काही सेलिब्रिटीज पण आहे आणि त्यांना पण हे अनुभव येतात. त्यामुळं तुम्ही तुमचे जर काही अनुभव असेल तर नक्कीच मला शेअर करा. मी या व्हिडिओमार्फत तुमचे अनुभव लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. आणि तसंच मला पण खूप सारे अनुभव आलेले, तर ते पण मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करते. तसंच हा जो अनुभव होता या ताईचा की त्यांचे हसबंड खूप दारू पित होते, तर त्यांचं मी सांगते की ते काय करायच्या, विभूती आणायच्या रोज आणि त्या काय करायच्या, त्यांच्या पाण्यामध्ये त्यांना पिण्यासाठी, तसंच त्यांना आंघोळीसाठी पण आंघोळ, ते जर त्यांच्या हसबंडना आंघोळ केली तर त्या थोडीशी विभूती टाकायच्या आणि स्वामींचं नामस्मरण करायच्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर कसं आहे, स्वामींचं नामस्मरण केल्याने माहिती का काय होतं की ज्या काही शक्ती असतात ना, वाईट शक्ती, तर त्या दूर पळायला लागतात. आणि तसंच आहे की माणसाचं मन पण स्थिर होतं. तुम्ही बघा ना, एखाद्या वेळेस जर तुम्हाला काही संकट पडलं तर आपण काय करतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थांचं नाव जप करत असतो. तर मला जर काही संकट आलं, सहसा स्वामी माझ्यावर काही संकट टाकत नाही, मला माहिती आहे, कारण की स्वामीवर माझी खूप श्रद्धा आहे आणि खूप दिवसापासून मी स्वामींची सेवा करते, त्यामुळे स्वामींवर माझा खूप विश्वास आहे. मला थोडंसं जरी काहीतरी म्हणजे टेन्शन आलं तर मी लगेच स्वामींना बोलते, स्वामींच्या मूर्तीला भांडते सुद्धा मी. तर मला खूप त्यांचे अनुभव आहे आणि मी रडले ना तर मला त्यांच्या त्या प्रश्नाचं उत्तर स्वामी मला देतात, तर त्यामुळे मला खूप विश्वास आहे. म्हणून हे व्हिडिओ मी टाकत आहे, कारण की मला असं वाटतं की स्वामींनी मला सगळं काही दिलं आहे आज, तर तुम्हाला पण मिळणारच नक्की. तर तुम्ही पण स्वामींच्या सेवेमध्ये तत्पर राहा आणि हटायचं नाही, कारण की संकट येतच राहतात. तुम्ही तुम्हाला व्हिडिओ शेअर करा पुढच्या वेळेस, हा व्हिडिओला तुम्ही पण शेअर करा, प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण कळलं पाहिजे की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आहे. Thank you, धन्यवाद.